So student, this is the next example in your practice set. Of the three consecutive natural numbers, five times the smallest number is nine, more than four times of the greatest number, find the number. Confuse व्हायचं काही काम नाही. नॅचरल नंबर्स आहे, कॉन्झिक्युटिव्ह नॅचरल नंबर म्हणजे एकापेक्षा नॅचरल नंबर सगळ्यांना माहिती, वन टू थ्री फोर, एकने मोठं. समजा पहिली संख्या टू असेल तर दुसरी थ्री, तिसरी फोर, अशा पद्धतीने नॅचरल नंबर आपण काहीतरी मानून घेऊया. So let first let the consecutive consecutive natural number, असे प्रश्न बघून बरेच विद्यार्थी कन्फ्युज होतात, पण कन्फ्युज होऊ नका. नॅचरल नंबर्स is x, दुसरा एक्स प्लस वन येईल आणि तिसरा काय येईल तुमचा एक्स प्लस टू. मग हा काय आहे, हे थ्री कॉन्झिक्युटिव्ह नंबर आहे, हा स्मॉलेस्ट नंबर आहे आणि हा ग्रेटेस्ट नंबर आहे. मग याच्यातला स्मॉलेस्ट लिहून घेऊया. Smallest natural number, smallest natural number काय आहे तुमचा एक्स, आणि ग्रेटेस्ट नॅचरल नंबर काय आहे, ग्रेटेस्ट नॅचरल नंबर आहे तुमचा x plus two, x plus two आहे. ठीक आहे, मग का बघा, of the three consecutive natural number, five times the smallest natural number is nine more than four times the greatest natural number. आता या वाक्याचा अर्थ समजणं गरजेचं आहे. The smallest natural number, पहिल्या कंडिशननुसार बघा, smallest natural number, smallest natural number काय येईल, five times the smallest natural number is nine more than four times the greatest natural number. म्हणजे फाईव्ह टाइम्स म्हणजे फाय एक्स येईल इथे. हा, तुमचा स्मॉलेस्ट नॅचरल नंबर काय येईल तुमचा फाय एक्स येईल. आणि अजून काय म्हणताय, and four times greatest number, and number is nine and more than the four times of the greatest number. ही वाक्य पाहिजे तर असंच लिहून घेऊया, more than four times, more than four times greatest natural number. हे वाक्य लिहून घेतलं म्हणजे आपल्याला त्यानुसार कन्स्ट्रक्ट करायला फोर टाइम्स म्हणजे फोर, आणि काय म्हणतात तिथे four times the greatest number, greatest number काय आलेला आहे x plus two, x plus two. So अशा पद्धतीने आपण हे कन्स्ट्रक्ट केलेलं आहे आणि त्याच्यावरून तो नंबर आपल्याला इथे फाइंड करायचा आहे. म्हणजे आता स्मॉलेस्ट नंबर आणि ग्रेटेस्ट नंबर याच्यामध्ये कम्पेअर होते बघा. स्मॉलेस्ट नंबर तुमचा फाय एक्स आलेला आहे, जो ग्रेटेस्ट नंबर आहे तो अशा पद्धतीने ही कंडिशन आहे. आणि more smallest number is nine, five times the smallest number is nine more than four times the greatest. मग प्लस आपल्याला याच्यामध्ये नाईन करावे लागणार आहे. हा, तुम्ही वाक्याचा अर्थ समजून घेऊया. Five times the smallest natural number, five times म्हणून फाय एक्स स्मॉलेस्ट नॅचरल नंबर घेतला. Number is nine, more than four times more than four times the greatest number. Greatest number x plus two घेतला, म्हणजे हे कन्स्ट्रक्ट केलं आणि नाईन ने मोर आहे म्हणून नाईन आपण तिथे घेतला. आता आपल्याला इक्वेशन मिळाले, इक्वेशन आपण सॉल्व्ह करू शकतो. Therefore five x is equal to four into x, four x plus four two जा eight plus nine. Therefore मग आता संख्या संख्या एका बाजूला, अक्षर एका बाजूला. फाय एक्स हा फोर एक्स इकडे प्लस आहे, इकडे जाताना मायनस होईल. देअरफोर एट प्लस नाईन परत करावे लागणार आहे. सो फाईव्ह मधून फोर गेला, वन एक्स उरला. एट प्लस नाईन किती झाले तुमचे? सेव्हन्टीन. मग पहिला कॉन्झिक्युटिव्ह नंबर तुम्हाला मिळालेला आहे किती? Seventeen. So first consecutive number first consecutive number इथे मिळालेला आहे, तो किती आलेला आहे आपला? सेव्हन्टीन. मग आता याच्यावरून आपण सेकंड नंबर, थर्ड नंबर काढू शकतो. सो सेकंड नंबर कसा काढणार तुम्ही? सेकंड नंबर आहे एक्स प्लस वन, म्हणजे एक्स मध्ये एक्स किती आलेला आहे तुमचा? सेव्हन्टीन. सेव्हन्टीन मध्ये वन मिळवला, किती आला तुमचा? एटीन. थर्ड नंबर कसा काढणार? थर्ड नंबर सेम प्रोसिजर करणार, एक्स प्लस टू करणार, किती आला तुमचा? सेव्हन्टीन प्लस टू म्हणजे किती आला तुमचा? नाईन्टीन आला. म्हणजे पहिला सेव्हन्टीन, दुसरा एटीन आणि तिसरा काय आला? नाईन्टीन. मग तुम्ही खाली एक लाईन द्यायची आहे. Therefore find the number, the numbers are, the consecutive numbers are, the consecutive natural numbers are, the numbers are the numbers are कुठले आले? सेव्हन्टीन, एटीन आणि नाईन्टीन. सो अशा पद्धतीने आपल्याला हे थ्री नंबर्स इथे मिळालेले आहे.
सो स्टुडंट, आता आपण बघत बघत आहोत आपल्या प्रॅक्टिस सेट ट्वेल्व पॉईंट टू मधलं हे एट नंबरचं एक्झाम्पल काय आहे, चला समजून घेऊया. Raju sold a bicycle to Amit at eight percent profit. Okay, Amit repair and spending rupees fifty four, then he sold to bicycle to Nikhil for one one three four with no loss, no profit. Find the cost price of the bicycle for which Raju purchase. बघा, बराच व्यवहार झालेला आहे. हं, तर एक शॉर्टकटमध्ये समजून घेऊ घ्याऊ घेऊया आपण. इथे राजू आहे आणि दुसरं कोण आहे अजून एक अमित आहे आणि तिसरा व्यक्ती कोण आहे? निखिल. यांच्यामध्ये सायकलचा व्यवहार झालेला आहे. हां, कन्फ्यूज व्हायचं काही काम काम नाही, म्हणून एका साईडला मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये समजावून सांगते. राजू आहे, अमित आहे, निखिल आहे. मग शेवटी काय विचारलं आहे? For which Raju purchase it. Raju ती साय राजूने ती सायकल किती रुपयाला घेतली असेल असं त्यांनी विचारलेलं आहे. मग किती रुपयाला घेतली असेल ती आपल्याला माहिती नाही. Therefore it become x rupees. ती सायकल कितीला घेतली असेल? एक्स रुपयाला घेतली असेल आपण मानूया. ठीक आहे. So let the let the Raju purchase Raju purchase that bicycle that bicycle To x rupees. हां, एक्स रुपीजला खरेदी केली असेल असं आपण म्हणूया. ठीक आहे, एक्स रुपीज. त्यानंतर मग आता पुढे काय केलेलं आहे? Raju sold bicycle to Amit at eight percent profit. त्याला काय झालेलं आहे? एट पर्सेंट प्रॉफिट झालेला आहे. कोणाला? राजूला एट पर्सेंट प्रॉफिट झालेला आहे. कशावरती? या सायकल ज्यांनी परचेस केली ज्या रुपीजला, ह्या एक्सवरती त्याला काय झालेलं आहे? प्लस एट पर्सेंट काय झालेलं आहे? प्रॉफिट पण झालेला आहे. ठीक आहे, मग ह्या एट पर्सेंट प्रॉफिट, मग मग आता एट पर्सेंट प्रॉफिट म्हणजे किती काय ते पण आपण समजून घेऊया. Therefore Raju had eight percent profit. मग एट पर्सेंट प्रॉफिट कशावरती असणार आहे? जी किंमत आहे त्याच्यावरती. Therefore X plus eight percent. मग कसं येणार तुम्ही याचं? एक्स प्लस एट पर्सेंट म्हणजे एट अपॉन हंड्रेड. याला डायरेक्टली फोरने भाग देऊ शकतात किंवा टूने पण तुम्ही भाग देऊ शकतात, तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं द्या. एखाद्याने जर फोर टूने भाग दिला, टू फोर जा एट आणि टू वन जा टू, टू फाय जा टेन, टू झिरो जा झिरो, किती आले? Four upon fifty. Four upon फिफ्टीला आपण परत टूने भाग देऊ शकतो, टू टू जा फोर, टू टू जा फोर आणि टू फाय जा टेन. ओके, सो अशा पद्धतीने किती आलं तुमचं? Two upon twenty five. मग त्याला एट पर्सेंट प्रॉफिट झाला राजूला, म्हणजे किती झाला? X two upon twenty five. मग आपल्याला आपण हे कसं पद्धतीने लिहू शकतो? ट्वेंटी फाय हा तिरकस गुणाकार इथे करायचा असतो. ट्वेंटी फाय इंटू एक्स काय झाले? Twenty five twenty five x झाले. त्याच्यामध्ये आपल्याला हे टू ॲड करायचे, अपॉन ट्वेंटी फाय आपण ॲज it is लिहित असतो. हे क्रॉस मल्टिप्लिकेशन तुम्हाला जमलं पाहिजे. Twenty five into x twenty five x झाले, प्लस त्याच्यामध्ये हा टू मिळवायचा आहे, म्हणजे ट्वेंटी फाय इंटू टू किती झाले तुमचे? Twenty seven x upon twenty five. एवढा प्रॉफिट कोणाला झालेला आहे? या राजूला झालेला आहे. ठीक आहे, राजूला एवढा प्रॉफिट झालेला आहे. Raju's profit of eight percent. Eight percent profit म्हणजे twenty seven x upon twenty five एवढा प्रॉफिट त्याला झालेला आहे. ठीक आहे, मग अमितला त्याने कितीला, पुढे बघा पुढचं एक्झाम्पल वाचूया आपण. Amit repaired it spending rupees fifty four. अमितने काय केलं? राजूकडून खरेदी केली. राजूकडून कितीला खरेदी केली असेल आपल्याला? Twenty seven x upon twenty five एवढ्या रुपीजला खरेदी केली असेल आणि त्याने चोपन्न रुपये खर्च केले सायकलला रिपेअर करायला, त्याचं पंक्चर काढलं, टायर वगैरे नीट केलं असेल. अमितने अशा पद्धतीने चोपन्न रुपये खर्च केले आणि नंतर काय केलं बघा, then he sold the bicycle to Nikhil for one one three four. मग त्याने काय केलं शेवटी त्या निखिलला विकली, कितीला? One thousand one hundred and thirty four रुपीजला विकलेली आहे. With no loss no profit. त्याला प्रॉफिट पण नाही आणि लॉस पण नाही. No loss and no profit. याला अमितला प्रॉ इथे प्रॉफिटही झालेलं नाही आणि लॉसही झालेलं नाही, काहीच झालेलं नाही. मग त्यांनी काय विचारलंय? Find the cost price of bicycle for which. मग राजूने ती सायकल कितीला विकत घेतली तीच किंमत आपल्याला इथे काढायची. ठीक आहे, आपण इथपर्यंत आलेलो आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे? अमित अमितने ती कितीला खरेदी केली. देअरफोर देअरफोर काय येईल तुमचं इथे? Amit's cost price, cost price of bicycle. हां, त्याने बायसिकल कितीला खरेदी केली असेल? हां, इथे मी एक शॉर्टकट करून घेतलेला आहे. कितीला खरेदी केली त्याने? Twenty seven x upon twenty फायला खरेदी केली आणि परत त्याने चोपन्न रुपये खर्च पण इथे केलेला आहे. ठीक आहे. आता शेवटी काय, ही त्याने नो प्रॉफिट नो लॉस घेता निखिलला हां काय केलेली आहे, विकलेली आहे. Therefore see here, then he sold the sold the bicycle to Nikhil for rupees one one three four with no loss no profit. Therefore मग आता इथे आपल्याला अमितची सेलिंग प्राईस लिहू शकतो किंवा जे निखिल आहे त्याची परचेस प्राईस आपण लिहू शकतो. देअरफोर निखिल्स निखिल्सची कॉ कॉस्ट प्राईस लिहूया. Nikhil's cost price of bicycle. निखिलने कितीला खरेदी केली? कितीला खरेदी केली? वन वन थ्री फोर रुपीजला खरेदी केली. आता याच्यावरून आपल्याला एक इक्वेशन तयार करावं लागणार आहे आणि ते इक्वेशन सॉल्व्ह केल्यानंतर आपल्याला ती एक्सची किंमत इथे मिळणार आहे. सो अशा पद्धतीने राजू, अमित, निखिल यांच्यामध्ये व्यवहार झाला होता. राजूने ती एक्स रुपीजला खरेदी केली असं आपण मानलं होतं. मग एक्स ती त्याने आठ टक्के प्रॉफिट त्याला तिथे मिळाला आणि ती अमितला त्याने विकली. मग एट पर्सेंट प्रॉफिट म्हणजे काय, किती एक्सवरती एट पर्सेंट प्रॉफिट म्हणजे आपण ट्वेंट किती twenty seven x upon twenty five हे काढून घेतलं. मग त्याने अमितला कितीला विकली? Twenty seven x upon twenty five आणि प्लस अमितने त्याच्यावरती चोपन्न रुपये खर्च केला म्हणून आपण प्लस फिफ्टी फोर लिहिलं, त्याला प्रॉफिट लॉस काही झालेलं नाही. आणि निखिलला त्याने वन वन थ्री फोरला विकलेली आहे. सो अशा पद्धतीने एक शॉर्टकट आपण करून घेऊया. आता आपण याच्यावरून दिलेल्या कंडिशनवरून एक समीकरण तयार करूया आणि मग हे एक्झाम्पल सॉल्व्ह करूया. So now what we have to do by the given condition, by the given condition त्यांनी दिलेल्या अटीनुसार काय अट आहे त्यांची समजून घेऊया, त्याच्यानुसार आपण हे एक्झाम्पल सॉल्व्ह करूया. हां, सगळ्यात पहिले राजूची जी राजूची जी प्राईज आहे ती किती आहे? Twenty seven x upon twenty five. नंतर काय केलं त्याने, अमितला अमितने फिफ्टी फोर रुपीज खर्च केलेला आहे त्याच्यावरती. हां, आणि शेवटी निखिलला ती वन वन थ्री फोरला विकलेली आहे. सो अशा पद्धतीने आपण हे इक्वेशन इथे तयार करून घेतलेलं आहे आणि याच्यावरून आता आपण हे सॉल्व्ह करणार आहोत इक्वेशन. तर हे सोपं आहे सॉल्व्ह करणं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. संख्या संख्या एका बाजूला, अक्षर अक्षर एका बाजूला आणत असतो. हा फिफ्टी फोर इकडे प्लस आहे, इकडे येताना काय होणार आहे तुमचा मायनस होणार आहे. So one one three four, हां one one three four minus fifty four जर मायनस फिफ्टी फोर केले तर किती येणार आहे, इथे थर्टीन झाले. Thirteen minus five is equal to eight. इथे काय झाले वनचे झिरो झाले, हां, आणि इथे वन झिरो एट झिरो किती आलेले आहे मायनस केल्यानंतर twenty seven x upon twenty five is equal to one zero eight zero आलेला आहे. मग आता पुढचे स्टेप, हा ट्वेंटी फाय काय आहे इथे ट्वेंटी फाय इकडे डिवाइडला आहे, इकडे जाताना काय होणार आहे तुमचा मल्टिप्लिकेशनला जाणार आहे. Therefore twenty seven x is equal to one zero eight zero into twenty five करणार आहे. आपण डायरेक्ट कॅल्क्युलेशन करायचं नाही, आपण एक अजून पुढची स्टेप करणार आहोत. काय हा ट्वेंटी सेवन पण काय आहे इकडे, याच्यामध्ये कोणतंच चिन्ह नाही म्हणजे काय आहे मल्टिप्लिकेशनचं साईन. मग आपण काय करूया, हा एक्स इथेच ठेवूया आणि one zero eight zero into twenty five, हा ट्वेंटी सेवन इकडे मल्टिप्लाय आहे, गुणाकाराला आहे, इकडे जाताना आपण काय करणार आहोत तो डिव्हाइडला नेणार आहोत. आणि आता आपल्याला काय करायचं याला फक्त भाग द्यायचा आहे. आता आपण जर याला भाग दिला तर तुमच्या एक ट्वेंटी सेवनचा टेबल जर तुम्हाला येत असेल तर ट्वेंटी सेवन वन जा twenty seven, twenty seven four जा, हां ट्वेंटी सेवन फोर जा किती वन हंड्रेड अँड एट येतं आणि ट्वेंटी सेवन झिरो जा झिरो येतोय. सो एक्सची किंमत किती आलेली आहे, x is equal to forty into twenty five. आणि याचं जर आपण मल्टिप्लिकेशन केलं तर ट्वेंटी फाय फोर जा वन हंड्रेड आणि त्याच्यावरती एक झिरो, म्हणजे एक्सची किंमत आपल्याला इथे मिळालेली आहे की राजूने ज्या किमतीला सायकल खरेदी केली कितीला एक हजार रुपयाला त्याने खरेदी केली, त्याच्यावरती एट पर्सेंट त्याला प्रॉफिट झाला आणि त्या एट पर्सेंट प्रॉफिटसह त्याने अमितला विकली. अमितने चोपन्न रुपये खर्च केले, चोपन्न रुपये खर्च करून त्याने नो प्रॉफिट नो लॉससह वन वन थ्री फोरला निखिलला विकली. तर त्याची परचेस प्राईस किती आहे तर आपल्याला मिळालेली आहे. Therefore the purcha therefore find the cost price of bicycle for which Raju purchase. Therefore cost price of bicycle for which Raju purchase is equal to one thousand rupees. हे वाक्य तुम्ही इथे लिहायला विसरायचं नाही, is one thousand rupees. So अशा पद्धतीने आपल्याला थ्री किंवा फोर मार्कला फोर मार्कला हंड्रेड पर्सेंट हा प्रश्न विचारला जाईल. फक्त कंडिशन समजून घ्या, मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये पण समजावून सांगितलं, त्याच्यानुसार तुम्हाला समीकरण तयार करता आलं पाहिजे आणि समीकरण तयार करता आल्यानंतर तुम्ही इझिली हे सॉल्व्ह करू शकता. सो अशा पद्धतीने आज आपण प्रॅक्टिस सेट ट्वेल्व पॉईंट टूमधले क्वेश्चन नंबर सेवन आणि एट इथे क्लिअर केलं आहे. पुढचे दोन क्वेश्चनही बरेच मोठे आहे, पण ते आजच्या व्हिडिओमध्ये न घेता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया. कसं वाटतंय तुम्हाला? बरेच विद्यार्थ्यांचे वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून कॉमेंट्स येत आहे की त्यांना छान समजताय उदाहरणं, तर सग तुम्हीसुद्धा ज्यां जे जे व्हिडिओ बघता त्यांनी पण कॉमेंट्स करा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.